नमस्कार, मी रेखा, रेखा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त थंडगार असं कलिंगडाचं शरबत, अगदी झटपट तयार होणारं. अजिबात आपल्याला गॅस वगैरे पेटवायची गरज नाहीये. सो असं हे झटपट असं कलिंगडाचं शरबत कसं बनवायचं आहे, यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. तर मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे कलिंगड. सो कलिंगडाचे मी अशा पद्धतीने छोटे छोटे क्यूब्स इथे तयार करून घेतलेले आहेत. छोटी वाटी मी इथे रुअबजा घेतलेला आहे. रुअबजा नसेल तर तुम्ही रोज सिरप देखील घेऊ शकता, किंवा काहीच नसेल तर काहीच ॲड केलं नाही तरीही चालेल, काही हरकत नाहीये. सो मी इथे खडी साखरेची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर साखर यूज करायची असेल तर साखर देखील तुम्ही इथे घेऊ शकता. अर्थातच पिठी साखर घ्यायची. आणि सब्जा बी, सब्जा बी मी इथे अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. सो सर्वात आधी आपण हे मस्त थंडगार असं दूध एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. दूध ऑलरेडी मी इथे छान असं थोडंसं घट्ट करून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला छान चव येते. सो इथे आपण घालणार आहोत साखर, म्हणजेच पिठी साखर किंवा मी इथे खडी साखर घेतलेली आहे. यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत रूह अफजा. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. सो साखर यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, इथे मस्त असा कलर आलेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत छान असे टरबूजाचे क्यूब्स किंवा कलिंगडाचे क्यूब्स. त्याचप्रमाणे सब्जा बी. उन्हाळ्यामध्ये सब्जा बियांचा वापर थोडा जास्त केला तर आपल्याला ऊन बाधत नाही. सो त्यामुळे रोज आपण जे पाणी पितो किंवा कुठलंही आपण जे ड्रिंक बनवतो तर त्यामध्ये थोडेसे सब्जा बी ॲड करून जरूर प्यावे. सो मस्त आपलं हे असं ड्रिंक तयार झालेलं आहे. सो अगदी झटपट असं आपलं हे कलिंगडाचं सरबत इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे प्यायला देखील खूप टेस्टी लागतं. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.